मोघरपाडा येथील नियोजित कारशेडसाठी शेतकऱ्यांची संपादित केलेली जमीन आणि त्याबदल्यात शेतकऱ्यांना मिळणारा लाभ याबाबत शासनाने केलेल्या घोषणांमुळे बाधित शेतकरी हवालदिल झाले असून त्यांनी पुन्हा एकदा आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. वर्ग एक ची जमीन आणि अन्य मागण्या शेतकऱ्यांच्या पदरात पडाव्यात यासाठी शासनस्तरावर आणि अधिवेशनात पाठपुरावा करणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. मोघरपाडा येथील कारशेडबाधित शेतकऱ्यांनी गुरुवारी आमदार संजय केळकर यांची शासकीय विश्रामगृहात भेट घेतली. शासनाकडून मिळणाऱ्या मोबदल्याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांचा शेतकऱ्यांनी पुनरुच्चार केला. एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांना मोबदला म्हणून ऐंशी वर्षांच्या कराराने जमिनी न देता वर्ग एकच्या जमिनी देण्यात याव्यात, चौदा पूर्णांक चार दशांश टक्केसह दोन एफएसआय देण्यात यावा तसेच देण्यात येणाऱ्या जमिनीचा अधिकृत नकाशा आणि सातबारा देण्यात यावा असे निर्णय सह्याद्री अतिथीगृहात घेण्यात आले होते. या मागण्यांची पूर्तता व्हावी असे साकडे शेतकऱ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे घातले. याबाबत केळकर यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचे सांगितले. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी शासनस्तरावर पाठपुरावा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनातही या प्रश्नाकडे लक्ष वेधणार असल्याचे संजय केळकर म्हणाले. बाधित शेतकऱ्यांचा विकासाला विरोध नसून त्यांना न्याय हक्क हवा आहे. हे सरकार शेतकऱ्यांचे सरकार असून बाधित शेतकऱ्यांसाठी सरकार सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वासही केळकर यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी नेहमी पाठीशी उभे राहिल्याबद्दल शेतकऱ्यांनी केळकर यांचे आभार मानले.
काय सांगाल, मोगरपाड्याचे लोक ग्रामस्थ आले होते आज, तुमचे त्यांच्याशी बैठक झालेली आहे, काय निर्णय?
मोगरपाड्याचे शेतकरी याचा तिसऱ्यांदा माझी त्यांची भेट झाली आहे. याच्या आधी मागच्या आठवड्यामध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे महिला आणि भूमिपुत्र असे एकत्रित भेट झाली. दुसऱ्यांदा जे कोर्टामध्ये गेलेले प्रतिनिधी होते त्यांची देखील भेट झाली आणि आता दोन्ही कोर्टात जे गेले आणि बाकीचे यांची आज माझी भेट आणि चर्चा झाली. मधल्या काळामध्ये मी एम एम आर आणि कलेक्टर खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली होती. आज आता अंतिमपणे असं ठरलं की या चार गोष्टी ज्या आहेत, सह्याद्रीवर याच्यापूर्वी एक बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये जे जे सांगितलेलं आहे ते धरून आपण ते मान्य करावं. एफ एस आयच्या बाबतीमध्ये काही त्यांनी प समोर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर वर्ग दोन आणि वर्ग एक, तर ती वर्ग एक केली जावी जी जागा आहे ती, आणि जो कालावधी आहे किंवा चौदा पॉईंट चार जे आहे ते चौदा पॉईंट चारच आम्हाला मोबदला जो आहे, जो सह्याद्रीच्या बैठकीमध्ये सांगितला होता तो मिळावा. तर ह्या सगळ्या मागण्या घेऊन पुढच्या काळामध्ये शासन स्तरावर मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विधिमंडळ विधिमंडळाचंही अधिवेशन सुरू आहे, तर त्या काळामध्ये आम्ही यांना घेऊन हा प्रश्न जो आहे तो त्यांच्या बाजूने जास्तीत जास्त कसा मार्गाला लागेल हे देखील बघणार आहे. आणि विकासाला तर यांचा कधीच नव्हता विरोध, त्याच्यामुळे कारशेड आणि तिथलं जे काम आहे त्या कामाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, पण त्याच्याबरोबर त्यांना न्याय देखील मिळाला पाहिजे या भूमिकेमधनं पुढच्या काळामध्ये आम्ही चर्चेतून हा निश्चितपणे प्रश्न सोडवू. आणि त्याही नंतर शेवटी भूमिपुत्र त्या शेतावर शेतीवर अवलंबून होते, त्यांची जमीन होती, त्यांनी ती राखली, तर पुढच्या काळामध्ये त्यांना देखील त्या स्थानिकांना प्राधान्य मिळण्याच्या दृष्टीने देखील या चर्चेमध्ये निश्चितपणे या विषयावर देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. मला वाटतं की हा प्रश्न जो आहे, शासन हे शेवटी शेतकऱ्यांच्या बाजूचं असतं, भूमिपुत्रांना मदत करणारं असतं. कांदळवनाच्या विषयामध्ये आम्हाला हा चांगला मोघरपाड्याच्याच लोकांना अनुभव आलेला आहे की शासनाने अतिशय ठोस आणि चांगला निर्णय केला आणि दिलासा दिला होता. त्यामुळे ह्या विषयात देखील सकारात्मक निर्णय घेतला जाईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.